Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भाऊबीज भेट म्हणून 2000 रुपये देण्याची घोषणा महाराष्ट्र शासनाने केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट मिळणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रत्येकी 2000 रुपये भाऊबीज भेट देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. भाऊबीज भेटीसाठी 40 कोटी 61 लाख रुपयांच्या निधीस राज्य शासनाने मान्यता दिली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. यानुसार आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 2000 रुपये मिळणार आहे.